दुर्गा सप्तशती हा मार्कंड ऋषीने लिहिलेला सातशे श्लोकी ग्रंथ असून हा देवी स्तुती ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये तेरा अध्याय आहेत. ह्या ग्रंथाचे नवरात्रीत वाचन केल्याने वाचकाभोवती सुरक्षा कवच निर्माण होते आणि मनातील कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी म्हणूनही दुर्गा सप्तशती पाठ नवरात्रीत करावा. आता पाठ वाचन करायला बसताना या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचे आहे. देवासमोर किंवा कुठेही घटस्थापना केली असेल तिथेच बसून तुम्हाला ग्रंथ वाचायचा आहे. आसनावर बसून ग्रंथसुद्धा पाटावर ठेवून वाचायचा आहे. दिवा अगरबत्ती लावून देवाची घटाची पूजा करून वा पाठ वाचायला बसायचा आहे. दक्षिणेकडे तोंड करून वाचायला बसू नये. पाठ वाचण्यापूर्वी ग्रंथाला हळदी कुंकू लावून घ्यावे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यावे, फुले वाहून हात जोडून प्रार्थना करायची आणि त्यानंतर वाचायचं आहे. वाचन पूर्ण होईपर्यंत फोनवर बोलू नये, मध्येच उठू सुद्धा नये. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे वापरू नये. हा ग्रंथ स्त्री पुरुष दोन्हीही वाचू शकतात. अशा प्रकारे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन करा.